फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
खोटानो खोटानो काम पट्टे झाला.
खोतानो, तुमच्या आणि बाईसाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे काम फत्ते झालेला.
म्हणजे सगळं काम झालंय.
होय तर.
म्हणजे आता वासुदेव त्या वाड्यावर पुन्हा काही येत नाही.
हो, तो कसलो येता, जीव गेलो तरी परत येवतो नाही.
काय सांगताय काय?
मग
बक्षीस घेऊन जा, बक्षीस घेऊन जा.
आणि मला
ये लाक्या, चल.
त्यातले वाटून घे, त्यातले वाटून घे. निक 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 निक. या खोत खोत.
मी म्हणलं होतं ना, ही आबरूची चाड असणारी माणसं ही अशीच असतात. सवताच्या जीवाची पर्वा करणार नाहीत, पण आबरूला जपतील. तुमचा तो वासुदेव तो बी त्यातलाच. जीवाचं बरं वाईट करील, पण वाड्यावर परत जाणार नाही.
म्हणजे आता ह्या गावाचा खोत मी. माझ्या तालावर अख्खं गाव नाचणार. मी सांगणार तसं प्रत्येक जण वागणार. बस म्हटलं की बसणार, उठ म्हटलं की उठणार. मजा आहे, मजा आहे. मी खोत, मजा आहे.
पण काहीही झालं तरी वासुदेव परत येता कामा नये.
येणारच नाही तो, येणारच नाही. वासुदेव वाड्यावर नाही गेला ना तर सरकार सुद्धा त्या खोलीतनं बाहेर येत नाही. ते स्वतः गुदमरून मरतील पण दरवाजा काही उघडणार नाही.
राजाराम हाय तिथं.
राजारामचं काय काम नाही ते. अगं खोतकी काय खायचं काम आहे काय, त्याचं काम नाही ते.
सतीश,
सतीश तो भित्रा, तो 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 काय खोत होणार? तो नाही होत खोत, नाही होत.
अजिंक्य,
अजिंक्यला मुळात ह्या गावातच राहायचं नाही. तो रमतच नाही या गावात. तो कसा खोत होणार? तो नाही होणार. मग आता मला सांग, राहिलं कोण? कोण राहिला? वेंकटेश खोत. मी वेंकटेश खोत एकच.
लय घाई करू नका. समधी पावलं सावधानीने टाकायला हवीत. काहीही झालं तरी वासुदेव वाड्यावर येता कामा नये.
अहो तुम्ही माझं ऐकाल का जरा?
सांगितलं ना मी तुला, मी वाड्यावर येणार नाही. हे सगळं माझ्यामुळे घडलंय. याचं प्रायश्चित्त हेच की मी वाड्यावरती येणार नाही. मला समजवण्याचा प्रयत्न करू नका, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय.
हे बघ दादा, तू जर एवढा हट्टाला पेटला असशील ना तर मी काय कमी नाहीये, लक्षात ठेव. मी तुझाच भाऊ आहे. मी सुद्धा येताना शपथ घेऊन आलोय, तुला घेतल्याशिवाय वाड्यावर पाऊल ठेवणार नाही. ठीक आहे, मी नाही जात. ठरव काय करायचं ते ठरव.
दोघांनी हट्टाला पेटून कसं चालेल? वाड्यावरच्या सगळ्यांनी एकदिलानं राहायला हवं, एकमतानं चालायला हवं. यातच वाड्याचं आणि गावाचं भलं आहे.
ते रागाच्या भरात कुणाच्याही भल्याबुराचा विचार करत नाहीत.
वासुदेव खोत, तुमच्यावर कोणीही जबरदस्ती करणार नाही, पण जो काय निर्णय घ्याल तो विचारपूर्वक घ्या. ते वाड्याच्या भल्याबुऱ्याचा विचार करतायत याचाच अर्थ ते स्वतःच्याही भल्याबुऱ्याचा विचार करतात. बरोबर ना खोत? खोत, तुमचं जर तुमच्या वाड्यावर प्रेम असेल, तुमच्या गावावर प्रेम असेल, अक्कादांवर प्रेम असेल, तर आज तुम्ही वाड्यावर नक्की जा.
खोत, तुम्ही वाड्यावर चला.
दादा.